आरती श्री शनिदेवांची. जयजयश्रीशनीदेवापद्मकरशिरीठेवा आरती ओवाळितो मनोभावे करोनी सेवा. सूर्यसुता शनिमूर्ती तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णुशी शान चले स्फूर्ती. नवग्रहांमाजी श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा, ज्याच्यावरी कृपा करीशी होय रंकाचा राजा. विक्रमासारिखा हो शककर्ता, पुण्याशी गर्व धरिता शिक्षा केली बहु छळयेले त्यासी. शंकराच्या वरदाने गर्व रावणे केला, साडेसाती येता त्यासी समूळ नाशासी नेला. प्रत्यक्ष गुरुनाथा चमत्कार दावियेला, नेऊनी शूलपाणी पुन्हा सन्मान केला. ऐसे गुण किती गाऊ धणी न पुरे गाता, कृपा करी दिनावरी महाराजा समर्था. दोन्ही कर जोडून या रखमालीन सदा पायी, सदा हाची मागे उदयकाळी सौख्य दावी. जयजयश्रीशनीदेवापद्मकरशिरीठेवा आरती ओवाळितो मनोभावे करोनी सेवा.